दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील रबाळे MIDC मध्ये असलेल्या कंपनीतील सुरक्षा रक्षकाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी कंपनीच्या कर्मचाऱ्याला अटक केली आहे. प्रत्यक्षात कामगार सुट्टीच्या दिवशी कंपनीत का आला अशी चौकशी सुरक्षा रक्षकाने संतपलेल्या कर्मचाऱ्याला केल्याने दोघांमध्ये वाद झाला आणि रागाच्या भरात कर्मचाऱ्याने वॉचमॅनवर काठीने हल्ला करून त्याची हत्या केली, अशी माहिती रबाळे MIDC पोलिसांनी दिली. पोलिसांनी म्हटले की 20 जुलै रोजी बंद कंपनीत सुरक्षा रक्षकाची हत्या झाली होती. सुरुवातीच्या तपासात कंपनीच्या कर्मचाऱ्यावर कोणताही संशय आला नाही. मात्र तांत्रिक तपासणीनंतर कामगार महेश शीतल चौबे रजेवर असतानाही कंपनीत आल्याचे निष्पन्न झाले. याबाबत महेशला विचारपूस केल्यानंतर संशय खरा ठरला. लागलीच आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती रबाळे MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांनी दिली आहे. Lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.